लय जास्त बोलायला लागली मग. आमचं चेक करायला आम्ही काय गुन्हेगार हाय? <laughs> आयडी चेक करायला कर म्हणाले मी, ID check. Dhanu hi, good morning. Solapur जिल्ह्यात आहे बार्शी. हो ना, माहिती आहे. सीमाताई नमस्कार, चहा पाणी झालं का? ताई, चहा पाणी झालं का? हो ना अमोल दादा, झालं. जाऊ दे, झाले का जेवण? अजून बाकी आहे भुशी दादा माझं जेवण. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा बरं. आता लई दिवस झालं, 7-8 दिवस तर झालं सुपर चॅट नाही झाले. सुपर चॅट करा नक्कीच. सुपर चॅट आज एक पाहिजे म्हणजे पाहिजेच. हो धनु, माझं चहा चहा नाश्ता झालं. सीमाजी, आपण का टेन्शन घेता का? तुम्ही कोण आहे? आपण का टेन्शन घेता म्हटलं तर सीमाताईला ब्लू दिलं. तिचं कर्तव्य आहे लाईव्ह सांभाळणं. कोणी काय बोलतात असं उचापती कोण करतात त्यांना रोकटोक करायची तिला परवानगी आहे सीमाताईला. माझं भाच्या आणि भाचीची तब्येत कशी आहे? बरे आहे अमोल दादा. भाचा गेलाय शाळेला, भाची तर बसलाय हो का. हे ती बाहेर हो का, इथं बसले भाची. डायरेक्ट मला अरे तुरे करताय मग बी धन्नो. मग अरे दादा, मग दादा म्हटलं, सॉरी संगीता, मग तू लेडीज आहे ना का जेंट्स आहे एवढं सांग मला. जेंट्स असलं तर तुला अरे तुरे नाही बोलत मी, दादाच बोलणार नक्कीच, 100% तुला मान देणार. हो सीमाताई, झालं. संगीता अनिलजी, <laughs> आपण पण चांगले बोला म्हणून आम्हाला टेन्शन नाही येणार. खरंय. अहो जेवण झालं म्हणाल. जेवण झालं का? बर बर बसू दादा, सॉरी मला कन्फ्युज झाला ह्या संगीता अनिता बद्दल मला. भाची काय खेळत? माझी भाची बसले हो खुर्चीवरती पण लाईव्ह बघत. अमोल दादा, अरे तुरे केलं तर राय येतो का? बरोबर, सॉरी बर का. राग येतो का? बरं बरं, सॉरी बर का. चला येते संध्याकाळ लाईव्ह, गावी जात आहे आता. अगं धनु थांब, गावी तर चालली, लाईव्ह चालू ठेव, कमेंट टाकणार तसंच. तुम्ही नीट वाच माझ्या आयडीचं नाव मग कळेल. संगीता अनिता अनिता फॅन क्लब. मग मग नाव नीटच वाचले ना? राग येईन ना तर काय मग आम्ही इज्जतदार आहोत. आ हा हा, मग इज्जतदार ना कमेंट टाका बर का.
तुला सांगितलं ना रात्री. लाईव्ह टेन्शन आहे. हो का धन्नू? बर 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 बर. जा बाई, सावकाश जा, काळजीपूर्वक जा धन्नू. आधी जेवण कर, मग लाईव्ह घे. नाश्ता केला, केला, नाश्ता केलं बर का. DATTA नाव सांग तुझी मराठीमध्ये. हो ताई. हां धन्नू, बर. जेवण केली का धन्नू? जेवण करून वगैरे जा बाई, तेवढं हडबडीमध्ये जाऊ नको, काळजीपूर्वक जा. लाईक करा फटाफट. फक्त काय वाईट कमेंट केली मी सांगा एखादा. नाक जमिनी रगडून माफी मागेन मी. ए, तुम्ही कोण तर आहे रे, मला माहिती तुम्ही कोणी तर ओळखीचे असेल असं वाटत आहे मला. नाक रगडून मग तुम्हाला काय करायचे? मी हेअरस्टाईल कसं पण बांधो, तुम्हाला काय गरज आहे सांगा बरं माझं हेअरस्टाईल बद्दल बोलण्याचं? व हाय हाय. हो ताई, करते जेवण. हा धन्नो बाई गो ताई. हा बोला अमोल दादा. Thank you Basu दादा, सुपर चॅट केल्याबद्दल धन्यवाद. काय संगीता अनिता फॅन क्लब, तू पण सुपर चॅट कर आता. Thank you, thank you, मनापासून thank you Basu दादा सुपर चॅट.